निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी chatrapati shivaji maharaj. जगाच्या पाठीवर असा राजा मला नाही वाटत कुणी बघितला असेल. ते भाग्य खास करून हिंदुस्थानाच्या आणि त्याहून खास करून महाराष्ट्राच्या वाट्याला आलं. या आपल्या राजाची एकोणीस फेब्रुवारीला जयंती. कुठल्याही महापुरुषाच्या आयुष्याकडे बघितलं तर पहिली भावना जागरूक होते ती आश्चर्याची. महाराजांच्या आयुष्यात तर असे असंख्य प्रसंग सापडतात की जे वाचून प्रश्न पडतो, इतका संयम, इतकं धैर्य, इतकी कर्तव्य, इतकी तत्परता येते तरी कुठून? महाराज फक्त एक राजा नव्हते, तर ते एक उत्तम प्रशासक, उत्तम योद्धे, उत्तम व्यावसायिक, उत्तम पिता, उत्तम पुत्र असं बरंच काही होते. महाराजांचा जन्म महाराष्ट्रात होणं हे किती महत्वाचं होतं तर यावर समर्थ रामदास म्हणतात, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, maharashtra धर्म राहिला काही तुम्हा कारणे. नाहीतर आदिलशाही, कुतुबशाही, निजाम, इंग्रज, सिद्धी या सगळ्यांच्यात आपला धर्म, आपलं अस्तित्व कसं राखणार होतो आपण? The Goa inquisition या पुस्तकात अनंत प्रियोळकर म्हणतात की गोव्यामध्ये हे पोर्तुगीज लोकांना अंगात तेलात बुडवलेला डगला घालून लोकांना पेटवून देतात. इतकी भीषण परिस्थिती असताना महाराजांनी अशी दहशत निर्माण केली की महाराजांचं आणि मराठ्यांचं नाव ऐकूनच या सगळ्यांचा थरकाप उडायला लागला. देवळं पाडली जात होती, प्रचंड अत्याचार केले जात होते, अधर्माचं राज्य होतं आणि यावेळी आपले महाराज सगळ्या आघाड्यांवर लढले आणि धर्माचं राज्य प्रस्थापित केलं. महाराजांचं आयुष्य अवघं अठरा हजार तीनशे सहा दिवसांचं. त्यातला किती वेळ त्यांनी कुटुंबाला दिला असेल, किती वेळ मित्रांना, सवंगडांना देता आला असेल, स्वतःला किती वेळ दिला असेल, किती वेळ मिळाला असेल, याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इतिहासामध्ये मिळतं. महाराणी सईबाई अतिशय आजारी असताना महाराज afajal khan मोहिमेसाठी रवाना झाले. त्यांच्या आयुष्यातलं प्रचंड मोठं संकट म्हणजे ही अफजल खानाची स्वारी. आणि याच वेळी घरी पत्नी आजारी आहे, उपचार तर सुरू आहेत पण म्हणावा तसा प्रतिसाद नाहीये. अफजल खानाला भेटायला जायचं म्हणजे उठलं आणि गेलं असं नव्हतं, तर कित्येक दिवसापासून केलेली तयारी होती, छोट्या छोट्या गोष्टींचं प्लॅनिंग होतं, इन डिटेल स्ट्रॅटेजी होती. कधी केलं असेल एवढं प्लॅनिंग? आपलं डोकं शांत ठेवून, भावनांवरती काबू ठेवून रयतेप्रती असलेल्या कर्तव्याला प्राधान्य देणं कसं जमलं असेल, कसं जमावलं असेल? बरं, घरात असा प्रसंग आहे म्हणून प्लॅनिंग मध्ये काही पुढं मागं झालंय, मोहीम फसलीये तर असंही नाही. अमेरिकेतल्या वेस्ट पॉइंट मिलिटरी अकादमीमध्ये याच अफजल खानाला मारलेल्या प्रतापगडाच्या लढाईचा उत्तम स्ट्रॅटेजिकल वॉरफेअर केस स्टडी म्हणून अभ्यास केला जातो. हे सगळं मॅनेज करणं इतकं सोपं अजिबात नाहीये.
त्यासाठी लागतो तुमच्या सहकार्यांवरचा विश्वास, तुमचं विजन, तुमचं प्लॅनिंग. या सिरीज मधील पहिला व्हिडिओ आपण सुरू करण्याआधी तुम्ही इथे नवीन असाल तर तुमची रुची या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. मॅनेजमेंटचं पहिलं तत्व असतं लीडिंग बाय एक्झाम्पल. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. फक्त एखाद्या पदावर तुमची नेमणूक झाली म्हणून तुमच्या टीमनं तुमचा आदर करावा अशी अपेक्षा ठेवणं हे मूर्खपणाचं लक्षण म्हणता येईल. तुम्ही टीम लीड करता तेव्हा पहिली गोष्ट असते तुमच्या टीमला तुमच्याबद्दल आदर वाटणं. आपण ज्या व्यक्तीसाठी काम करतोय त्याच्याबद्दल आपल्या मनात आदरच नसेल तर ते काम केवळ एक फॉर्मॅलिटी म्हणून केले जाते. त्यामुळे लीडरनं फक्त तोंडानं बोलून उपयोग नसतो, त्याचे विचार त्याच्या कृतींमधून रिफ्लेक्ट होत असतील. तो जे बोलतो, जे त्याच्या टीम मेंबर्सना करायला सांगतो तेच तो स्वतः करत असेल तर टीम तुमच्यासाठी मनापासून काम करायला तयार होते. हे तत्व सांगणारे प्रसंग महाराजांच्या आयुष्यात बरेच आहेत. दोन उदाहरणं बघायची झाली तर पहिलं मोठं उदाहरण म्हणजे afajal khan वध, दुसरं म्हणजे शाहिस्ते खानाच्या फजितीचा प्रसंग. अफजल खानाच्या प्रसंगामध्ये महाराज दुसऱ्या कुणाला तरी पाठवू शकत होते आणि हे जगावेगळं धाडस करायला त्यांचे सहकारी तयारही झाले असते, पण दुसऱ्या कुणाचाही जीव धोक्यात न घालता त्यांनी खानाला स्वतः जाऊन भेटण्याचा निर्णय घेतला. afajal khan हे काही साधंसुधं प्रकरण नव्हतं. तो हुशार होता, धाडसी होता. त्याचा सामना करणं आणि त्याला अशा प्रकारे जाळ्यात ओढून संपवणं म्हणजे महाराजांच्या धूर्तपणाची आणि धाडसाची पराकाष्ठा होती. या प्रसंगात महाराजांनी उत्तम राजकारण खेळून कशा प्रकारे खानाला अडकवलं, महाराजांचं अतिशय कुशल हेर खातं, महाराजांचे वकील यांची यात सगळ्यात काय भूमिका होती हे आणि लीडिंग बाय एक्झाम्पलचं महाराजांच्या आयुष्यातलं आणखीन एक उदाहरण सुद्धा आपण बघणार आहोत, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.